ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आहे. मात्र बातमी मुंबईमधनं अत्यंत मोठी बातमी आहे. मुंबईमध्ये अभूतपूर्व रक्तटंचाई उद्भवण्याची भीती व्यक्त होते, कारण पुढचे पाच ते सहा दिवस पुरेल इतकाच रक्तसाठा आता शिल्लक आहे. कोरोनाच्या संकटामुळे गेल्या पाच महिन्यांपासून रक्तदान शिबिरं झालेली नाहीत, त्यामुळे रक्ताचा तुटवडा जाणवतोय. रणजित माजगावकर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. रणजित, काय ताजे अपडेट्स मिळतात, कशी आता पावलं टाकण्यात येणार आहेत याबद्दल?
अ, अश्विन, अ, कोरोनामुळं सर्व स्तराला जसा फटका बसलाय तसा रक्त या घटकाला सुद्धा मोठा फटका बसल्याचं आपल्याला दिसून येतं.
हो हो
कारण मुंबईची लोकसंख्या जर आपण पाहिली तर साधारण दोन ते अडीच कोटी लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येला सप्टेंबर महिन्यामध्ये अडुसष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी युनिट रक्ताचा पुरवठा बाटल्या किंवा युनिट या मुंबईमध्ये उपलब्ध होत्या.
बरोबर,
मात्र सध्याची स्थिती पाहिली तर केवळ पाच ते सहा दिवस रक्त साठा उपलब्ध होईल एवढाच आहे. कारण कोरोनापूर्वी साधारण दोन ते अडीच हजार कॅम्प दर महिन्याला मुंबईत व्हायचे, तेच आता साधारण हजार ते बाराशे कॅम्प होत होते.
हो बर
मात्र गेल्या दोन महिन्यांपासून हे कॅम्प झालेले नाहीत, त्यामुळे रक्त संकलित झालेलं नाही. आपलं रक्त केवळ पस्तीस दिवस व्यवस्थित राहतं, पस्तीस दिवसानंतर ते वापरण्याच्या स्थितीत नसतं. त्यामुळे आता रक्त पुरवठा, रक्त साठा कमी झालेला आहे.
हो
त्यामुळे प्रशासनानं आणि स्वयंसेवी संस्थांनी अनेक संस्थांना आणि नागरिकांना विनंती केलेली आहे की आता रक्तदानासाठी पुढे या, कारण या परिस्थितीमध्ये जर मोठ्या प्रमाणात रक्ताचा पुरवठा लागला तर तो आणायचा कुठून, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
खरंय, नक्कीच
त्यामुळं या सर्वच शासनाच्या वतीने सर्वच यंत्रणांना कळवलेलं आहे की उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होतोय, या नऊ दिवसामध्ये आरोग्य उत्सव साजरा करा आणि रक्त संकलित करा असं आवाहन शासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
खरंय, नक्कीच हो नक्कीच.
अश्विन.
महत्वाचा आणि नेमका शब्द वापरलास रणजित तू, आरोग्योत्सव साजरा करा. आणि आपण देखील आवाहन करूया सगळ्या आपल्या प्रेक्षकांना की जास्तीत जास्त संख्येने ज्यांना ज्यांना आरोग्याच्या दृष्टीने शक्य आहे त्यांनी रक्तदान करावं. याचं कारण हे रक्त, तुमचं एक बॉटल रक्त हे एखाद्याचा जीव वाचवू शकतं. धन्यवाद रणजित या माहितीबद्दल.